नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे रविवार. काल कांदा बाजार भाव काय गेला हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर रामचंद्र गायकवाड असं शेतकऱ्यांचं नाव आहे. त्यांचा कांदा काल म्हणजे अठरा तारीखला शनिवारी तीन हजार सातशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. यांचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तीन हजार सातशे रुपये कांदा बाजारभाव भेटल्यानंतर या शेतकऱ्यांसोबत आपण चर्चा केलेली आहे. तर यांची बियाणं कोणतं होतं, फवारणी किती दिवसाला फवारणी केली, हे बोलत होते की एका महिन्यात तीन वेळा फवारणी केलेली आहे, म्हणजे दहा दिवसाला एक फवारणी पडलेली आहे. तर फवारणी किती दिवसाला केलेली आहे, कांद्याला पाणी कधी बंद केलेलं आहे, पूर्ण पीक पाच महिन्याचं आहे, या सर्वावर चर्चा आपण करणार आहोत. नमस्कार शेतकरी बांधवांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण आलेला आहे. कांदा लिलाव झालेला आहे आज सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस. कांदा मार्केटमध्ये आता भाव वाढलेला आहे. मागच्या तीन चार दिवसापूर्वी कांदा बाजार भाव चांगला आहे. मकर संक्रांतीच्या नंतरनं कांदा बाजारभावामध्ये वाढीव दिसलेला आहे. इथं आपल्याला शेतकरी भेटलेले आहेत, यांना विचारू. यांचा कांदा आहे हा, आता सेल झालेला हा कांदा. हा नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार. सोमनाथ रामचंद्र गायकवाड.
सोमनाथ रामचंद्र गायकवाड.
रामचंद्र गायकवाड. हं.
सोमनाथ रामचंद्र गायकवाड.
रामचंद्र गायकवाड.
तर यांचा कांदा आता गेलेला आहे तीन हजार सातशे रुपये ना, तीन हजार सातशे रुपयाचा असा कांदा गेलेला आता सध्याला.
हं,
त्यांची जरा माहिती घेऊया. पकडा. सोमनाथ यांचं नाव आहे. कुठनं आणलेलं आहे गाव?
खंडाळी, मोहोळ तालुका.
मुक्काम पोस्ट खंडाळे, तालुका मोहोळ, मोहोळ इथून आलेला आहे.
खंडाळी, तालुका मोहोळ, हं, जिल्हा सोलापूर. हं.
तर कसा गेला कांदा हा?
सदोतीसशे रुपये.
सदोतीसशे रुपये.
हं.
किती महिन्याचं पीक आहे टोटल?
ती चार महिन्याचं आहे.
चार महिन्याचं आहे.
हं, हं.
किती पिशव्या आणलं होते?
त्र्याऐंशी, त्र्याण्णव.
त्र्याण्णव.
हं.
त्र्याण्णवमध्ये नंबर केलेले आहेत. निवड किती निवड झालेले आहेत?
हा नंबर नऊ नंबर आहे का? सहा नंबर आहे, सहा.
सगळे मिळून सहा निवड करून आणलेले आहे.
हं, हं.
तीन नंबर कांदा कसा गेलेला आहे?
तीन नंबर अठ्ठावीसशे.
तीन नंबर अठ्ठावीसशे रुपये. हे सगळं तुमचंच आहे ना?
हं, हं.
ओके. तीन नंबर अठ्ठावीसशे.
हं.
दोन नंबर कसा गेला?
बत्तीसशे.
दोन नंबर कांदा तीन हजार दोनशे रुपये. आणि एक नंबरचा सदोतीसशे रुपये.
सदोतीसशे.
तर शेतकरी बांधव बघू शकता तुम्ही, दोन नंबर बत्तीसशे रुपयाने गेलेला आहे आणि हा कांदा एक नंबर आहे, सदतीसशे रुपये प्रति क्विंटल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कांदा बघू शकता. हा कांदा चार महिन्याचा पीक आहे, चार
पाच महिन्याचं पण आम्ही चार महिने पण काढतो, पाच महिन्याचं पीक आहे.
पाच महिन्याचा.
हं. चार महिन्यावर
तर काढून किती दिवस झालं तुम्हाला कांदा शेतामध्ये
शेतामध्ये आठवा दिवस आहे आजचा.
वाळवलं? किती दिवस तुम्ही वाळवून किती दिवस ठेवलं होतं?
सात दिवस.
सात दिवस ठेवला होता काढून.
हं. संक्रांतीच्या आधी उपस होता आणि आता आणला.
हां, म्हणजे एक आठवड्यापर्यंत तुम्ही कांदा वाळवून ठेवलेला आहे.
हं, हं.
याचं बियाणं कोणतं होतं?
बियाणं आमचं खंडाळीत प्रसिद्ध आहे, घरगुतीच बियाणं आहे.
घरगुतीच बियाणं आहे.
हं, हं.
बरं, म्हणजे बियाणं तुम्ही लावलं होतं, घरचंच आहे.
घरचं घरचंच स्वतः घरचं. हं.
हां, अं, मला सांगा, कांद्याला पाणी तुम्ही कधी बंद केलं होतं? म्हणजे द्यायचं कधी बंद केलं पाणी?
साडेतीन महिन्यापूर्वी.
साडेतीन महिने.
हम्म, हम्म.
साडेतीन महिन्यापर्यंत तुम्ही पाणी दिलं, नंतरनं एक पंधरा दिवस ते दोन दोन आठवडे पाणी बंद केलं.
हम्म, तिथून बंद केलं पंधरा दिवस. हम्म, हम्म.
तर शेतकरी बांधव बघू शकता तुम्ही, साडेतीन महिन्यापर्यंत कांद्याला यांनी पाणी दिलं होतं. जेव्हा काढणी आली तेव्हा पंधरा दिवस तुम्ही कांदा पाणी बंद केलं, बरोबर?
हम्म, हम्म.
तर आठ दिवस तुम्ही वाळवलेला कांदा. हायेस्ट कांदा तीन हजार सातशे रुपये गेलेला आहे आणि हे घरगुती बियाणं आहे.
हम्म, घरगुती.
ह्याच्यावर काही आलं होतं का रोग, काही रोगराई लागलं?
रोग भरपूर भरपूर रोग. आठ दिवसाला फवारा लागतो.
आठ दिवसाला फवारणी केली.
हम्म. हे असताना उन्हाळी जात आहे, पण आम्ही पावसाळ्यात आणली.
हां हां
असतानाही उन्हाळी जात आहे, पण आम्ही पावसाळ्यात आणली.
हां. फवारणीचं नाव काय सांगता? औषध कोणतं मारलं
अनेक बाजारात मार्केट कॅब्रोटाप आहे, एव्हरगोल्ड आहे,
तुम्ही? कोणता मारला होता?
एव्हरगोल्ड, कॅब्रोटाप, रोको, वेगळे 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 अदलून बदल.
वेगळं वेगळं मारलं, आदलून बदलून वेगळं वेगळं मारलं,
हम्म. दर आठवड्याला दहा दिवसाला फवारा, रोग बघून फवारायचा.
रोप बघून फवारायचं.
हम्म.
म्हणजे तुम्हाला अनुभव सांगात की तुम्ही किती दिवसाला मारला, किती दिवसाला मारावं लागतंय रोगराई?
आबाळ आलं की आबाळानुसारच असतं ना.
हां
आठवडाभर आबाळ राहिलं तर सात दिवसाला कधी येतं, फ्रेश वातावरण असलं तर पंधरा दिवसाला राहतं.
हां हां हां. टोटल आता या पाच महिन्याच्या चार महिन्याचं पीक आहे ना, तर ह्याच्यामध्ये किती फवारण्या केला तुम्ही?
हम्म. नाही, दहा दिवसाप्रमाणे किती होते?
हां, म्हणजे महिन्याला तीन फवारण्या.
हम्म. मग महिन्याला तीन कंपल्सरी, तीन बी एखाद्यावर चार बी राहते त्या एखाद्या महिन्यात.
हां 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 हां. बरं बरं बरं. म्हणजे कांदा बाजार भाव आता चांगला गेला.
हा, चांगला गेला, पण असंच टिकावा अशी अपेक्षा आहे.
बरं. हां हां.
सगळ्या शेतकऱ्यांना लाभ भेटावा.
खरं तर बघायला गेलं तर पंधरा तारीखच्या नंतर ना कांदा बाजार भाव वाढलेला आहे.
हम्म, हम्म.
त्याच्या अगोदर कांदा मार्केट पंधरा तारीख संक्रांतीच्या अगोदर खूप कमी होता, पंचवीसशे, सव्वीसशे, बावीसशे असा दोन नंबर कांदा गेलेला.
कमी कमी होत, कमी होत. हेच कांदा एकोणतीसशे निघलाय ना मी संक्रांतीच्या अगोदर.
हां, म्हणजे याच्या अगोदर पण आणला होता.
हम्म, आणला होता
कधी आणला होता?
संक्रांतीच्या अगोदर.
संक्रांतीच्या अगोदर.
हम्म, आणि संक्रांत झाल्यावरच तेच
काय भाव गेला होता तेव्हा?
एकोणतीसशे, अठ्ठावीसशे आणि दोन हजार.
एक एक नंबर कांदा.
हम्म.
आता हाच कांदा तीन हजार सातशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. ओके. किती एकर कांदे लावलेले तुम्ही?
साडेचार एकर आहे.
साडेचार एकर.
हम्म.
आता किती एकर आहे अजून तुमच्याकडे शिल्लक?
हम्म, अडीच एकर आहे.
अजून अडीच एकर एक शिल्लक आहे.
हम्म.
ओके ओके, धन्यवाद. तरी मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. या महिन्यामध्ये, जानेवारी महिन्यामध्ये पूर्ण महिना संपोपर्यंत कांदा बाजारभाव काय राहील आणि सोमवार मंगळवारचा कांदा बाजारभाव काय राहील याच्यासाठी व्हिडिओ बघत राहा. आणि कांदा बाजारभाव मार्केटमध्ये काय चालू आहे, लाल कांदा, गरवा कांदा, एक नंबर कांदा, दोन नंबर कांदा याची सर्व माहिती तुम्हाला तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचू शकते. पण त्यासाठी तुम्हाला चॅनलला एकदा सबस्क्राईब करावं लागेल. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला आरामात तुमच्या गावातून, तुमच्या शेतातून कांदा बाजारभाव काय आहे हे तुमच्या मोबाईलद्वारे बघू शकता. तोपर्यंत जय जवान, जय किसान.